नमस्कार, रेडिओ MPSC गुरुमध्ये मी सगळ्यांचे स्वागत करते आजच्या व्यक्तिविशेष या कार्यक्रमात. आजचे व्यक्तिविशेष आहे कर्मवीर भाऊराव पाटील. कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जन्म 22 सप्टेंबर 1987 रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील कुंभोज या गावी झाला. त्यांचा जन्म एका जैन कुटुंबात झाला होता. भाऊरावांचे वडील ईस्ट इंडिया कंपनीत लिपिक म्हणून नोकरीस होते. त्यांच्या पंजोबांचे नाव देवेगौडा, वडिलांचे नाव पायगौडा तर आईचे नाव गंगाबाई असे होते. सांगली जिल्ह्यातील ऐतवडे बुद्रुक हे त्यांचे मूळ गाव होते. त्यांचे मूळ आडनाव देसाई होते. नंतर महाजन आणि त्यानंतरही पाटील असे झाले. भाऊराव लहानपणापासूनच बंडखोर होते. अस्पृश्य समाजातील लोकांना पाणी दिले जात नाही म्हणून त्यांनी एका विहिरीचा रहाटच मोडून टाकला होता. वयाच्या 18व्या वर्षीच भाऊरावांचे लक्ष्मीबाई यांच्यासोबत लग्न झाले. भाऊरावांचे प्राथमिक शिक्षण कुंभोज, दहिवटी, विटे अशा ठिकाणी झाले. त्यांचे माध्यमिक शिक्षण 1902 ते 1909 या काळात राजाराम हायस्कूलमध्ये झाले. त्यावेळी ते जैन वसतिगृहात राहत असत. तेव्हा अस्पृश्यांच्या एका समारंभाला हजर राहून ते परतले होते. अंघोळीच्या नियमभंगापोटी वसतिगृह सुप्रिटेंडंट श्रीयुत लठ्ठे यांनी त्यांची वसतिगृहामधून हकालपट्टी केली आणि त्यानंतर ते थेट शाहू महाराज यांच्या राजवाड्यावर आले. याच काळात भाऊरावांवर राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांचा आणि कार्याचा प्रभाव पडला. कोल्हापुरातच त्यांचा सत्यशोधक चळवळीशी परिचय झाला. तेथेच त्यांच्यावर महात्मा फुले व विठ्ठल रामजी शिंदे यांच्या कार्याचा देखील प्रभाव पडला. 1907 साली भाऊरावांनी इस्लामपूर येथे एक अस्पृश्य विद्यार्थी ज्ञानदेव घोलप हा वर्गाबाहेर बसून शिकत असल्याचे पाहिले. त्यांनी त्याला घरी नेले व स्वतःबरोबर जेवू घातले. कोल्हापूरच्या मिस क्लार्क हॉस्टेलमध्ये त्याला प्रवेशही मिळवून दिला. या सर्व प्रकारामुळे भाऊरावांनी घरच्यांचा मारही खाल्ला. ज्ञानदेव घोलप नंतर रयत शिक्षण संस्थेचा विद्यार्थी झाला. तसेच तो विधानसभेचा पहिला अस्पृश्य प्रतिनिधी सदस्य बनला. इंग्रजी शाळेत सहावीत असताना त्यांनी शिक्षण सोडले आणि साताऱ्यात खाजगी शिकवण्या सुरू केल्या. ते तेथे मात्र पाटील मास्तर म्हणून सर्वत्र प्रसिद्ध झाले. याच काळात त्यांनी मदवान मास्तर, भाऊसाहेब कुदळे, नानासाहेब येडेकर इत्यादी मंडळींबरोबर 1909 साली दूधगावात दूधगाव विद्यार्थी आश्रम स्थापन केला. याच संस्थेमार्फत सर्व जाती धर्मांच्या मुलांसाठी त्यांनी एक वसतिगृह देखील सुरू केले. रयत शिक्षण संस्थेचे बीज येथेच रोवले गेले. 1910 साली दुधगाव शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना केली. याच काळात त्यांनी विविध कामे देखील केली. त्यांनी काही दिवस दागिन्यांच्या दुकानात काम केले. संस्कृत विषयाच्या शिकवण्या केल्या. 1913 ते 14 मध्ये त्यांनी शेतकऱ्यांची संघटना बांधली. विमा एजंट म्हणून धनिकांचे शैक्षणिक संस्थांच्या नावाने विमे करून द्यायला लावले. 1921 पर्यंत त्यांनी ओगले ग्लास वर्क्स आणि किर्लोस्कर ब्रदर्स यांचे विक्रेते म्हणूनही काम केले. 1922 साली कूपर यांच्या सहाय्याने लोखंडी कारखाना भाऊरावांनी उभा केला. कोल्हापुरात किंग एडवर्ड यांच्या पुतळ्याला 1914 मध्ये डांबर फासण्यात आले होते. या प्रकरणात लठ्ठे यांच्यावर संशय होता.
भाऊरावांनी त्यांच्याविरुद्ध साक्ष द्यावी म्हणून त्यांचा अनन्वित छळ करण्यात आला, परंतु त्यांनी खोटी साक्ष दिली नाही. पोलिसांच्या छळाला कंटाळून त्यांनी दोनदा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता, पण सुदैवाने ते दोन्ही वेळा बचावले. शेवटी या प्रकरणात भाऊरावांची सुखरूप सुटका झाली. 1924 साली सर्व व्यवसायातून व त्रासातून ते बाहेर पडले. त्यांनी शैक्षणिक कार्यासाठी सर्वस्व वाहून घेतले. याच काळात त्यांचा सत्यशोधक समाजाच्या कार्याशी जवळून संबंध आला. ते सत्यशोधक समाजाचे एक महत्त्वाचे सदस्य देखील होते आणि त्यांचा भारतीय स्वातंत्र्य लढ्यातही सहभाग होता. सप्टेंबर 1919मध्ये कराड तालुक्यातील काले येथे सत्यशोधक समाजाच्या परिषदेत भाऊराव पाटील यांनी बहुजन समाजाच्या शिक्षणासाठी एक शैक्षणिक संस्था सुरू करण्याचा प्रस्ताव मंजूर करून घेतला. 4 ऑक्टोबर 1919 रोजी अशोक विजयादशमीच्या दिवशी भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना सातारा जिल्ह्यातील काले या गावी केली. डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांनी रयत शिक्षण संस्थेला 1,11,111 रुपयांची देणगी दिली. पुढे या संस्थेचे मुख्यालय सातारा येथे नेण्यात आले. त्याच गावी संस्थेमार्फत एक वसतिगृह, एक प्राथमिक शाळा व एक रात्रशाळा सुरू करून भाऊराव पाटील यांनी आपल्या शैक्षणिक कार्याला आरंभ केला. शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गामध्ये शिक्षणाची आवड निर्माण करणे व ती वाढवणे, मागासलेल्या वर्गातील गरीब मुलांना मोफत शिक्षण देणे, निरनिराळ्या जातीधर्मातील विद्यार्थ्यांमध्ये प्रेमभाव निर्माण करणे, अयोग्य रूढींना फाटा देऊन खऱ्या विकासाचे वळण लावणे, संघशक्तीचे महत्त्व पटवून देणे, सर्व मुले काटकसरी व स्वावलंबी तसेच शीलवान व उत्साही बनवण्याचा प्रयत्न करणे, बहुजन समाजाच्या शिक्षण प्रसारासाठी जरूर पडेल तसे संस्थेचे कार्यक्षेत्र वाढवणे ही रयत शिक्षण संस्थेची उद्दिष्टे होती. ही उद्दिष्टे साध्य करण्यासाठी भाऊरावांनी केवळ क्रमिक शिक्षणच नव्हे तर समता, बंधुता, श्रमप्रतिष्ठा, सामाजिक बांधिलकी आदी मूल्यांची शिकवण विद्यार्थ्यांना दिली. स्वावलंबी, स्वाभिमान, स्वतंत्र, स्वाध्याय ही रयत शिक्षण संस्थेची शिक्षणाची चतुसूत्री होती. 1921 साली भाऊरावांची महात्मा गांधींसोबत भेट झाली होती. गांधींच्या विचारांचा त्यांच्यावर गाढा परिणाम झाला. त्यानंतर भाऊरावांनी जीवनात खादीचा अंगीकार केला व गांधीजींची तत्त्वे रोजच्या जीवनात पाळायला सुरुवात केली. गांधीजींच्या नावावर भाऊरावांनी 101 शाळा सुरू केल्या होत्या. 1921 साली वाळवा तालुक्यातील नेर्ले येथे त्यांनी वसतिगृह उभारले. या वसतिगृहात अस्पृश्यासहित सर्व जाती धर्माचे विद्यार्थी राहत होते. कोणाही एकावरच आश्रमाच्या भोजनाचा खर्च पडू नये म्हणून त्यांनी मुष्टी फंड ही अभिनव योजना सुरू केली. मुष्टी फंड म्हणजे घरातील बाई जेव्हा जात्यावर दळण्यासाठी बसायची तेव्हा तिने फक्त एक मूठ धान्य घरात टांगलेल्या पिशवीत टाकायचे आणि नंतर वसतिगृहातील शिक्षक किंवा मुले ती पिशवी पुन्हा वसतिगृहामध्ये घेऊन जात असत. अशा पद्धतीने मुष्टी फंड या अभिनव योजनेमार्फत आश्रमाच्या भोजनाचा खर्च निघे. 1924 साली सर्व जाती धर्माच्या विद्यार्थ्यांसाठी साताऱ्यामध्ये भाऊराव पाटील यांनी एक मोठे वसतिगृह स्थापन केले. यासाठी रयत शिक्षण संस्थेचे साताऱ्याला स्थलांतर झाले. हे वसतिगृह चालवण्यासाठी त्यांच्या पत्नीस स्वतःचे मंगळसूत्र व दागिनेही विकावे लागले होते. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी वसतिगृहे व शिक्षण संस्था चालवण्याचा प्रयोग यशस्वी केला आहे. या कार्यात त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई यांची त्यांना अतिशय मोलाची साथ लाभली होती. 25 फेब्रुवारी 1927 रोजी महात्मा गांधींच्या हस्ते या वसतिगृहाचे श्री छत्रपती शाहू बोर्डिंग हाऊस असे नामाभिधान केले गेले. महात्मा गांधींनी 1933 सालापासून संस्थेला आपल्या हरिजन सेवक फंडातून वार्षिक 500 रुपयांची मुदत सुरू केली होती. या बोर्डिंगचे पहिले अध्यक्ष हमीद अली हे होते. महात्मा गांधी व डॉक्टर आंबेडकर यांच्यात झालेल्या पुणे कराराच्या स्मृतिप्रित्यर्थ कर्मवीर भाऊराव पाटील यांनी पुण्यात 1933 साली युनियन बोर्डिंग हाऊस सुरू केले. 16 जून 1935 रोजी रयत शिक्षण संस्था नोंदणीकृत म्हणजेच रजिस्टर झाली. त्यावेळी वटवृक्ष हे संस्थेचे बोधचिन्ह ठरले. शाळेविना खेडे आणि प्रशिक्षित शिक्षकाविना शाळा नको या कर्मवीरांच्या विचारसरणीनुसार 1935 साली साताऱ्यात भाऊरावांनी silver jubilee rural training college सुरू केले. त्याचे आजचे नाव महात्मा फुले अध्यापक विद्यालय असे आहे. हे खाजगी शिक्षण संस्थेचे राज्यातील पहिले ट्रेनिंग कॉलेज मानले जाते. 1936 साली रयत शिक्षण संस्थेचे दुसरे अध्यक्ष रा. ब. काळे यांच्या नावाने पहिली मराठी शाळा सुरू केली गेली. 1938 साली डोंगराळ भागातील मुलांसाठी यवतेश्वर येथे पहिली व्हॉलेंटरी प्राथमिक शाळा सुरू झाली. 1942 साली मिश्र वसतिगृह आणि जिजामाता अध्यापक विद्यालय महिलांसाठी सुरू करण्यात आले. काले येथील धोंडेवाडी येथे 1919 सालीच कर्मवीरांनी प्राथमिक शाळा सुरू केली होती. अण्णांनी आपल्या हयातीत 1989 पर्यंत 101 माध्यमिक शाळांचे नियोजन केले होते. 1940 साली कर्मवीरांनी देशातील पहिले कमवा आणि शिका या पद्धतीने चालणारे free and residential school Satara येथे सुरू केले आणि त्याला नाव दिले महाराजा सयाजीराव हायस्कूल. यानंतर शाळांची मालिकाच महाराष्ट्रभर सुरू झाली. गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना बिनव्याजी कर्ज देण्यासाठी भाऊरावांनी लक्ष्मीबाई मेमोरियल फंड याची स्थापना केली. 1947मध्ये भाऊराव पाटील यांनी साताऱ्यात मुंबई राज्यातील पहिले मोफत व वसतिगृहयुक्त ग्रामीण छत्रपती शिवाजी कॉलेज तर 1954 साली कराड येथे सद्गुरू गाडगे महाराज कॉलेज याची स्थापना केली.
शाळा व महाविद्यालयांसाठी प्रशिक्षित शिक्षकांची उणीव जाणवू लागली म्हणून त्यांनी प्रथम महात्मा फुले अध्यापक विद्यालय व पुढे 1955 साली सातारा येथे मौलाना आझाद नावाने पदवीधर शिक्षकांसाठी आझाद कॉलेज ऑफ एज्युकेशन सुरू केले. त्यांच्या एकूण कार्याचा आढावा घेतला असता त्यांच्यावरील महात्मा फुले यांच्या विचारांचा प्रभाव स्पष्टपणे दिसून येतो. महात्मा फुले यांना गुरु मानूनच भाऊरावांनी शैक्षणिक प्रसाराचे कार्य केले. प्रत्येक गावात शाळा, बहुजन समाजातील शिक्षक व शिक्षक प्रशिक्षण या गुणसूत्रांचा त्यांनी सातत्याने पाठपुरावा केला. भाऊराव पाटील यांच्या हयातीत रयत शिक्षण संस्थेने 578 प्राथमिक शाळा, 439 माध्यमिक शाळा, त्यातील 27 मुलींसाठी, 38 वसतिगृहे, 160 उच्च माध्यमिक विद्यालय, 17 शेती विद्यालय, 21 तंत्रज्ञान विद्यालय, 8 अध्यापक महाविद्यालय, त्यातील महिलांसाठी, तसेच 41 महाविद्यालय, त्यातील 4 मुलींसाठी आणि 5 इंग्रजी माध्यम विद्यालयांची स्थापना केली. अण्णांच्या संस्थेचा विस्तार महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यात पसरला. फक्त महात्मा गांधी ग्रामीण विद्यापीठ हे मात्र कर्मवीरांचे अपुरे स्वप्न राहिले. शिक्षण संस्थेचा अस्पृश्य विद्यार्थी लक्ष्मण भिंगार दिवे हा संस्कृत विषयात पहिला आल्याबद्दल महात्मा गांधीजींनी गळ्यातील हार देऊन त्याचा सत्कार केला होता. 1948 साली कर्मवीरांचे ऋण फेडण्यासाठी रयत शिक्षण संस्थेच्या माजी विद्यार्थ्यांनी संस्थेला 1 लाखाची थैली अर्पण केली होती. कर्मवीरांच्या सामाजिक कार्याबद्दल बोलायचे झाल्यास सत्यशोधक समाज चळवळीचे नेतृत्व भाऊरावांनी केले होते. महात्मा गांधींच्या हरिजन सेवक संघाच्या कार्यात देखील त्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला होता. हरिजन उद्धारासाठी असणाऱ्या मुंबईतील श्री गाडगे महाराज मिशन या संस्थेचे आणि कर्मवीर विठ्ठल शिंदे यांच्या डिप्रेस्ड क्लास मिशन या संस्थेचे तसेच हरिजनांसाठी स्थापन केलेल्या पंढरपुरातील संत चोखामेळा धर्मशाळा या तीनही संस्थांचे कर्मवीर विश्वस्त होते. मुंबई राज्य बॅकवर्ड क्लास वेलफेअर बोर्डाचे ते सदस्य होते. हरिजन सेवेसाठी स्थापन केलेल्या सातारा जिल्हा बोर्डाचे ते सदस्य होते. पुणे करारापूर्वी कर्मवीरांनी गांधीजींच्या 21 दिवसांच्या उपोषणानंतर श्रीमती सरोजिनी नायडू यांना 12 मे 1933 रोजी हरिजनांच्या शिक्षणासंबंधी साताऱ्यात सुरू केलेल्या कार्याची माहिती दिली होती आणि गांधीजींना संस्थेस भेट देण्याची या पत्रात विनंती देखील केली होती. साताऱ्यात 1924 साली सर्व जाती धर्मांच्या विद्यार्थ्यांसाठी एकच वसतिगृह सुरू केल्याची तपशीलवार माहिती कर्मवीरांनी छत्रपती राजाराम महाराजांना 15 जून 1936 रोजी एका पत्राद्वारे दिली होती.
याच पत्रात वसतिगृहातील कोल्हापूर येथे शिकण्यास येणाऱ्या 2 विद्यार्थ्यांना नादरी देण्यात यावी अशी विनंती देखील या पत्रात त्यांनी केली होती. भाऊरावांनी केशवपनासारख्या भयानक रूढीविरुद्धही आवाज उठवला. याचेच यश म्हणून भाऊरावांच्या सत्यशोधक जलशामध्ये 150 नाव्यांनी जाहीरपणे अशी शपथ घेतली की जो न्हावी उद्यापासून बाया बापड्यांना शिवेल तो स्वतःच्या जन्मदात्या आईलाच हात लावेल. यावेळी प्रबोधनकार ठाकरेही भाऊंसोबत उपस्थित होते. अस्पृश्यता निवारण हे माझ्या कार्याचे एक अंग असल्याचे सांगणारे पत्र कर्मवीरांनी मुंबई राज्याच्या director of backward class welfare यांना 10 जानेवारी 1955 रोजी लिहिले. मुंबईचे खासदार नारायण काजरोळकर यांना कर्मवीरांनी अशाच आशयाचे पत्र 27 जुलै 1956 रोजी लिहिले. अण्णांनी स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद आणि पोपटपंची शिक्षण मला नको आहे हे बोधवाक्य स्वीकारले. त्यासाठी त्यांनी कमवा आणि शिका हा मंत्र विद्यार्थ्यांना दिला. ते श्रम हीच प्रतिष्ठा मानत असत. काही प्रसंगी सरकारी मदतीविना शाळा बंद पडण्याची वेळ आली तेव्हा त्यांनी सरकारला विनंती केली की give me a waste land, I will turn it into best land. मनगट घासून श्रम केल्याशिवाय कोणालाही संस्थेत फुकट खावयास मिळणार नाही असा आत्मविश्वास अण्णांकडे होता. 12 फेब्रुवारी 1948 रोजी गांधीजींना श्रद्धांजली अर्पण करताना त्यांनी लोकशिक्षणाची जाहीर घोषणा केली. त्यात जिजामाता अध्यापिका विद्यालय आणि लक्ष्मीबाई पाटील वसतिगृह सुरू केल्याचा अभिमानयुक्त उल्लेख त्यांनी केला होता. 24 मे 1951 रोजी वाई येथील वसंत व्याख्यानमालेत त्यांनी आवाहन केले की महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर गुरुवर्य महात्मा फुले यांच्या संदेशाप्रमाणे हिंदू समाजातील स्त्री व अस्पृश्य या दलितांचा शिक्षणाने उद्धार करणे हेच माझे जीवित कार्य मानले आहे. छत्रपती राजाराम महाराजांचे कोल्हापुरात ग्रामीण विद्यापीठ व्हावे असे एक स्वप्न होते. अण्णांनी 6 मे 1959 रोजी कोल्हापूरच्या छत्रपती शहाजी महाराजांना एक पत्र लिहून तशी विनंती केली. त्याला अनुसरून छत्रपती शहाजी महाराजांनी तत्कालीन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्याकडे या मागणीसंदर्भात पाठपुरावा केला आणि हे ग्रामीण विद्यापीठ अण्णांच्या पश्चात 1962 साली झाले. महाराष्ट्राच्या जनतेने भाऊराव पाटलांचा संत गाडगेबाबा यांच्या हस्ते कर्मवीर ही पदवी देऊन त्यांचा गौरव केला होता. 1959 साली भारत सरकारने त्यांना पद्मभूषण पुरस्कार देऊन गौरवले होते. पुणे विद्यापीठाने भाऊरावांचा 5 एप्रिल 1959 रोजी सन्माननीय डी लिट ही पदवी देऊन पुरस्कार केला होता. श्री ह. रा. महाजनी यांनी महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन या यथार्थ शब्दांमध्ये कर्मवीरांचे वर्णन केले आहे. सातारा येथे कर्मवीरांचे समाधीस्थान व कर्मवीर स्मृती भवन आहे. तेथे कर्मवीरांच्या स्मृती जतन करण्यात आल्या आहेत. भारताचे बुकर दी वॉशिंग्टन असे महात्मा फुले यांना म्हणतात. त्याचाच संदर्भ घेऊन श्री ह. रा. महाजनी यांनी कर्मवीरांना महाराष्ट्राचे बुकर डी वॉशिंग्टन असे म्हटले होते. प्रसिद्ध शिक्षणतज्ज्ञ बॅरिस्टर पांडुरंग गणपती पाटील यांनी कर्मवीरांचे आत्मचरित्र म्हणजेच the bountiful banyan हे लिहिले आहे. महात्मा गांधींच्या हत्येपूर्वी 15 दिवस आधी 1948 साली संत गाडगे महाराजांच्या अध्यक्षतेखाली कर्मवीरांचा जाहीर सत्कार करण्यात आला. त्यावेळी त्यांचा गौरव करणारा भाऊराव पाटील की सेवा उनका सच्चा कीर्तिस्तंभ है या गांधीजींच्या स्वअक्षरातील संदेश वाचण्यात आला होता. हा संदेश त्यांच्या कार्याची यथार्थ माहिती सांगणारा आहे. जगातील कुठल्याही विद्यापीठाची पदवी नसलेल्या कर्मवीरांना सर्व विद्यापीठाच्या पदव्या दिल्या तरी त्यांच्या शैक्षणिक कार्याचा गौरव कमीच होईल असे उद्गार कर्मवीरांबद्दल डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी काढले आहे. तसेच आचार्य अत्रे कर्मवीरांबद्दल बोलताना म्हणतात, रक्ताचे पाणी व हाडाची पूड करून एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकली तर त्याचा मोठा वृक्ष तो. तसेच रयत शिक्षण संस्थेचा वृक्ष कर्मवीरांनी खूप मोठा केला आहे. यशवंतराव चव्हाण कर्मवीरांबद्दल म्हणतात, कर्मवीर ही व्यक्ती नसून संस्था होती. बहुजन समाजात ज्ञानाचा प्रकाश पसरविण्यासाठी आपले आयुष्य त्यांनी वेचले व महाराष्ट्रात नवयुग सुरू केले. हे होते व्यक्तिविशेष कर्मवीर भाऊराव पाटील. अशाच माहितीपूर्ण व्यक्तिविशेषांसाठी stay tuned to radio MPSC Guru. या कार्यक्रमाच्या फीडबॅकसाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे 8698869880, अर्थात 8698869880. मग ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.